नमस्कार, माझे नाव स्वरांग सचिन भंडारी आहे. मी इयत्ता चौथीत गेलो आहे. मी आदिनाथ सातपुते सरांच्या संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत दुसऱ्या गटातून सहभागी होत आहे. मी आज दुर्जन माणसांचे लक्षणे सांगणारे दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. माझा पहिला श्लोक आहे, तक्षकस्य विषम दंते मक्षिकायाश्च मस्तके वृश्चिकस्य विषम पुच्छे सर्वांगे दुर्जनस्य च. याचा अर्थ तक्षकस्य विषम दंते म्हणजे सापाचे विष त्याच्या दातात असते. मक्षिकायाश्च मस्तके माशीचे विष तिच्या डोक्यात असते. वृश्चिकस्य विषम पुच्छे विंचवाचे विष त्याच्या शेपटीत असते. सर्वांगे दुर्जनस्य च, पण दुर्जन माणूस सर्वांगानेच विषारी असतो, म्हणजे त्याचे विचार, वागणे सर्वच दुसऱ्यासाठी त्रासदायक असतात. माझा दुसरा श्लोक आहे, सर्पः क्रूरः खलः क्रूरः सर्पात क्रूरतरः खलः मंत्रेण शाम्यते सर्पो दुर्जनो नैव शाम्यति. याचा अर्थ साप व दुष्ट माणूस दोघेही क्रूर आहे, पण सापापेक्षाही दुर्जन माणूस क्रूर आहे. कारण मंत्रतंत्र केल्याने तरी साप शांत होतो, पण दुर्जन माणूस कधीही शांत होत नाही. या दोन्ही श्लोकांवरून आपण दुर्जन माणसांपासून दूरच राहिले पाहिजे हे कळते. धन्यवाद.